नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Panchal आणि आज आपण पाहणार आहोत परीक्षेला हमखास विचारला जाणारा टॉपिक म्हणजेच आकृत्या मोजणे. आणि आकृत्या मोजणेमध्ये तुम्हाला विचारलं जातं त्रिकोण मोजा, चौरस मोजा, चौकोन मोजा, त्याच्यानंतर अर्धवर्तुळे मोजा, वर्तुळ मोजा. याच्यावरती खूप लेंदी व्हिडिओ होतो, पण आज आपण फक्त चौरस आणि चौकोन यातला फरक आणि चौरस मोजणे आणि चौकोन मोजणे याच्याविषयी एकदम बेसिक टू ऍडव्हान्स पूर्ण व्हिडिओ बघणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांना चौरस आणि चौकोन यामधला फरक कळत नाही. अगोदर तो फरक जाणून घेऊ आणि त्याच्यानंतर व्हिडिओला सुरुवात करू. सर्व प्रश्न हे परीक्षेला आलेले मी तुम्हाला सांगणार आहे. चौरस काय आणि चौकोन काय हे एकदम चुटकीसरशी आपल्याला बघायचंय. कुठलाही फॉर्म्युला नाही, कुठलंही सूत्र नाही, काय नाही, फक्त ओनली ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि याच्यानंतर तुम्हाला कधीच चौकोन मोजा असं विचारल्यानंतर किंवा चौरस मोजा असं विचारल्यानंतर कधीच तुमचा प्रश्न कधी चुकणार नाही याची शाश्वती मी देतो. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. बघा, पहिल्यांदा मी तुम्हाला समजून सांगतो चौरस म्हणजे नेमकं काय आणि चौकोन म्हणजे नेमकं काय. बघा, चौकोन आणि चौरस यातला फरक तुम्हाला अगोदर कळायला हवा, त्याच्यानंतरच तुम्हाला याच्यावरती सगळी प्रश्न सुटणार आहेत. बघा, मी दोन लिहिले, चौकोन आणि चौरस हे बऱ्याच विद्यार्थ्यांना समजत नाही. बघा, एक लक्षात ठेवायचं, पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवा की चौकोन हे चौरसापेक्षा नेहमी जास्त असतात. मी परत एकदा तुम्हाला सांगतो, चौकोन हे चौरसापेक्षा नेहमी जास्त असतात. ही कन्सेप्ट डोक्यात ठेवायची. चौकोन हे चौरसापेक्षा नेहमी जास्त असतात म्हणजेच प्लस असतात. आलं लक्षात? याच्यानंतर तुम्हाला मी चौकोन आणि चौरस सांगतो. बघा, चौकोन असं म्हटल्यानंतर हा चौकोन झाला का? यस, शुअर झाला. मग चौरस, बघा, हा चौकोन हा चौरस झाला का? तर शुअर झाला. हा चौरस पण आहे, हा चौकोन पण आहे. ओके, एक गोष्ट लक्षात ठेवायची तुम्हाला, ज्याच्या बाजू समान आहे, ज्याच्या चारही बाजू समान आहे त्याला तुम्हाला चौरस असं म्हणायचं आहे. ओके, पण चौकोनामध्ये तसं नाही. चौकोनामध्ये ज्याच्या बाजू चार आहेत त्याला चौकोन म्हणायचं. त्या समान असाव्यात असं काही नाही, समान असल्या तरी तो चौकोन होतो असं नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्याच्या बाजू चार आहेत, आता बघा हा चौकोन आहे का चौरस अशा विचारानंतर सरळ सोपं उत्तर तुमचं हा चौकोन आहे. ओके, येते लक्षात. याच्यानंतर बघा, मी एक दुसरी आकृती काढतो. बघा, हा चौकोन आहे की चौरस? तर शुअर आहे चौकोन, कारण याच्या फक्त बाजू चार आहेत आणि ज्याच्या बाजू समान आहेत, ज्याच्या चारही बाजू समान आहेत त्याला चौरस असं म्हणायचं. ही कन्सेप्ट डोक्यात काढून टाका. बघा, आता लक्षात घ्या, एकदम फिट मध्ये तुम्हाला सांगतो. आता ही आकृती आपण काढली, कशाची आहे? चौकोनाची आहे. लक्षात ठेवायचं, ज्याच्या बाजू चार आहेत त्याला चौकोन म्हणायचं आणि ज्याच्या चारही बाजू समान आहेत त्याला चौरस म्हणायचं. येते लक्षात? याच्यानंतर आपण परीक्षेला आलेले सर्व प्रश्न कव्हर करणार आहेत. बघा लगेच. बघा मित्रांनो, दिलेल्या आकृतीमध्ये तुम्हाला चौकोन आणि चौरस दोन्ही मोजायचे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगतो. बघा, पहिल्यांदा काय करायचं, तुम्हाला याला नंबर देऊन टाकायचा आहे 1 आणि 2, याला 1 आणि 2. ओके, अगोदर आपण चौकोन मोजा. चौकोन कसे मोजायचे मी तुम्हाला याच्या आधी पण एक गोष्ट सांगितली की चौरसापेक्षा चौकोन हे नेहमी जास्त असतात, डोक्यातच ठेवायचं. ओके, बघा याच्यामध्ये काय करायचं, चौकोन मोजत असताना 1 आणि 2 यांची बेरीज करायची. बघा, 1 अधिक 2 यांची बेरीज किती झाली? 3. आता बघा, तुम्ही आडवी बेरीज केली, आता उभी बेरीज करायची, 1 आणि 2 परत 1 आणि 2 परत किती झाले? 3. आता आलेल्या संख्येचा गुणाकार करायचा आहे, म्हणजे तुम्हाला काय करायचंय? 3 गुणिले 3. ओके, एक लक्षात घ्या, 9 काय आले? हे चौकोन आले. आता चौरस हे चौकोनापेक्षा नेहमी कमी असतील आणि चौरसापेक्षा चौकोन हे नेहमी जास्त आहेत, मी तुम्हाला सांगितलंय. बघा, चौकोनाची संख्या किती आली? 9 आली. आता चौरस कसे मोजायचे? सेम हेच, 1 2 नंबर द्या, याला 1 2 नंबर दिला. एक गोष्ट लक्षात ठेवा, जो समान अंक आहे, खालचा खालचा अंक आहे का, तो तुम्हाला काय करायचा आहे? गुणाकार करायचा आहे. 2 गुणिले 2 करायचे, 2 गुणिले 2. ओके, त्याच्यानंतर काय उरलं? 1 अधिक 1 करायचं. एक लक्षात ठेवा, अधिक काय करायचं? 1. 2 गुणिले 2 किती होतात? 4 अधिक 1 बरोबर 4 अधिक 1 किती झाले? 5. हे चौरस आलं लक्षात. चौरसापेक्षा चौकोन नेहमी जास्त आले. चौकोन किती आलेत? 9 आलेत. आणि चौरस किती आलेत? 5 आलेत. आणि ह्याच ट्रिक्स वाईजने तुम्हाला सर्व गणित सोडायचे. काय लक्षात ठेवा, आपण चौरस मोजून तुम्हाला दाखवतो प्रॅक्टिकली. बघा, 1 2 3 आणि 4 या चारही चौरसाच्या बाजू समान आहेत आणि हा मोठा एक चौरस, 5 चौरस झाले लक्षात. आता चौकोन कसे मोजले बघा, 1 2 3 4 आणि हा मोठा एक 5, हे झाले सगळे चौकोन. आता बघा, हा एक 6, बघा हा एक 7, हा बघा हा एक 8 आणि हा एक 9. येते लक्षात तुमच्या? एवढं सोपं आहे. याच्यानंतर आणखी थोडा डिफिकल्ट करून आपण आकृत्या काढणार आहोत आणि त्याची उत्तरं लगेच ट्रिक्स वाईज शोधणार आहोत. बघा लगेच. बघा मित्रांनो, याच्यात आपण थोडीशी मोठी आकृती घेतली आहे. मी जी मगा पद्धत सांगितली त्याच पद्धतीने तुम्हाला सोडायचं आहे. अगोदर नंबर द्या, 1 2 3 4 आणि 5. ओके, याच्यानंतर 1 2 3 4 आणि 5 आपण नंबर दिले. ओके, अगोदर आपण काय मोजायचे? चौरस मोजायचे. चौरस हे चौकोनापेक्षा कमी असतात, लक्षात ठेवा. आता आपण चौरस कसे मोजले होते मी तुम्हाला परत एकदा सांगतो. बघा, याच्यात तुम्हाला काय करायचंय? 5 आणि खालचे 5 यांचा गुणाकार करायचा. बघा काय करायचं तुम्हाला, सरळ लिहा 5 गुणिले 5. आपण डायरेक्ट केलं तरी चालेल. ओके, याला लिहूया 25, चालेल ना. त्याच्यानंतर काय आहे बघा, 4 गुणिले 4 किती होतात? आपण डायरेक्ट लिहूया 4 चौक 16. त्याच्यानंतर 3 त्रिक 9, अधिक मध्ये आपण परत एकदा 9 लिहूयात. त्याच्यानंतर बेदुनी 4 अधिक 4 लिहूयात आपण. आणि शेवटी काय उरला? 1 उरला, म्हणून आपण 1 लिहूयात. ओके, येतंय. हे काय आहेत? चौरस आहेत. आता यांची करा बेरीज. बघा, 5 आणि 9 11, 11 9 20, 20 आणि 4 24 आणि 1 25, हातचे आले 2. ओके, 2 आणि 2 4 आणि 1 5. काय काय आले चौरस? बघा, या आकृतीमध्ये दिलेल्या आकृतीमध्ये चौरस किती आले? 55 आले. ओके, आता शुअर याच्यात तुम्हाला मी सांगितली पद्धत दुसरी करा. चौकोन मोजताना तुम्हाला काय करायचंय? आडव्या संख्यांची बेरीज गुणिले उभ्या संख्यांची बेरीज करायची. बघा, 1 अधिक 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10 आणि 5 15. ओके, 15 गुणिले आता उभे पण काय आहेत? 5च आहेत, म्हणजे यांची बेरीज पण किती येणार? 15. ओके, आणि 15 गुणिले 15. ओके, 15चा तुम्हाला वर्ग माहिती आहे 225. काय आला? हे आले चौकोन. आणि मी मगाशी पण सांगितलं तुम्हाला, चौरसापेक्षा चौकोन हे नेहमी जास्त असतात. म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये चौरसांची संख्या आली 55 आणि चौकोनांची संख्या आली 225. येते लक्षात? आता पुढच्या टाईपचे क्वेश्चन बघूयात. बघा लगेच.
बघा मित्रांनो, दिलेल्या आकृतीमध्ये तुम्हाला चौरस आणि चौकोन मोजायचे, परंतु मग जे आपण आकृती काढली होती त्याच्यामध्ये आपण उभे आणि आडवे हे सगळे चौकोन चौरस हे आपण समान काढले होते, पण याच्यामध्ये या आकृतीमध्ये समान आहेत का? नाहीत, कारण वर आहेत आडवे 4 आणि उभे आहेत 3. ओके, याच्यात तुम्हाला पण काही टेन्शन घ्यायचं नाही, सरळ नंबर देऊन टाकायचे 1 2 3 आणि 4, इथं 1 2 आणि 3 असे नंबर देऊन टाकायचे. फक्त काय लक्षात ठेवायचे ते नीट बघा. बघा अगोदर आपण चौरस मोजूयात. मी चौरस तुम्हाला सांगितले काय कसे मोजायचे. चारित्रिक 12 यांचा दोन्हीचा तुम्हाला काय करायचं अगोदर गुणाकार, चारित्रिक 12 नंतर 3 दोन्ही 6 अधिक मध्ये 6 लिहा. आता एक लक्षात घ्या, इथं उरलं काय 2 आणि 1. इथं बरेच विद्यार्थी गोंधळात पडतात आणि ऑप्शन तसा असतो पर्यायामध्ये दिलेला. इथं काय करा, तुम्हाला 2 आणि 1 घ्यायचा नाही, जी मोठी संख्या आहे ना ही 2, फक्त हे 2 इथं घ्यायचं, येते लक्षात तुमच्या. ओके, हा 1 घ्यायचा का? नाही घ्यायचा, कारण इथं तुमचं उत्तर चुकू शकतं. जो मोठा अंक आहे तो घ्यायचा. इथं उरलेत काय 1 आणि 2, मग जे मोठं उरले ते अगोदर घ्यायचं, अगोदर 2 घ्यायचं. आता यांची बेरीज करा, 12 6 18 2 20 हे तुमचं उत्तर, हे आली चौरसांची संख्या. येते लक्षात, हे कायम लक्षात ठेवा. इथं 1 घ्यायचा का नाही घ्यायचा, कारण इथं 2 उरलेलं पण आहे ना, मग मोठा जो अंक आहे तो घ्यायचा आहे. आता मोजा चौकोनांची संख्या मी सांगितल्या पद्धतीनं, आडवी बेरीज उभी बेरीज. ओके, लक्षात घ्या, 1 2 3 आणि 3 6 4 10, 10 घ्या गुणाकारामध्ये 1 2 3 आणि 3 आणि 3 6, 6 60, हे काय आले तुमचे चौकोन आले. आणि चौरस किती आले 20 आले. आणि हा नियम कायम लक्षात ठेवायचा, चौरस हे चौकोनापेक्षा नेहमी कमी असतात आणि चौकोन हे चौरसापेक्षा नेहमी जास्त असतात. आलात का? 60 आलेत आणि चौरस 20 आलेत, चौकोन 60 आले. येते लक्षात. याच्यानंतर थोडंसं कॉम्प्लिकेट किंवा थोडंसं अवघड करून बघूयात. बघा लगेच. बघा मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेत आलेला आहे. औरंगाबाद पोलीस भरतीला पण हा 2023 साली विचारलेला प्रश्न आहे. याच्यामध्ये त्यांनी विचारलं होतं की चौरस मोजा, आपण चौरसही मोजू आणि चौकोनी मोजू. बघा बिनधास्तपणे, बघा मी सांगितल्याप्रमाणे नंबर द्या 1 2 3 4 आणि 5, आणि उभे पण नंबर द्या 1 आणि 2. त्यांनी सांगितलं होतं चौरस मोजायला, मी चौरस मोजण्यासाठी तुम्हाला सांगितलंय इथला शेवटचा आणि इथला शेवटचा. ओके, उभा शेवटचा आणि आडवा शेवटचा. 5 दोन्ही 10, इथं आपण डायरेक्ट करून दाखवतो तुम्हाला, 5 दोन्ही 10. आणि त्याच्यानंतर इथं तुम्ही चुकता, मी तीच सांगितलं पाठीमागच्या गणितामध्ये, इथं मोठा अंक कुठला आहे अधिक 4. ओके, सरळ सोपं लिहून टाका. इथं दुसरा अंक घ्यायचा का नाही घ्यायचा, 3 2 1 इथं स्किप करून टाकायचं, मोठा अंक आहे 4 4च घ्यायचा आहे. आता करा पुढची पद्धत, 5 दोन्ही 10 अधिक 4 आणि एकूण इथं चौरस किती आले तुम्हाला 14. येते लक्षात तुमच्या. हे असेच मोजायचे ट्रिक्स वाईज, तुम्ही पर्टिक्युलर मोजायला गेलात तर तुम्हाला येत नाही आणि टाइमाच्या आधीमध्ये ते तुम्हाला सोडवता येत नाही, त्याच्यामुळे याच पद्धतीने सोडवायचंय. काय केलं आपण 5 2 10 आणि शेवटचा अंक म्हणजे मोठा उरलेला अंक घेतला 4, 1 2 3 आपण इथं स्किप केलं. आता इथं फक्त चौरस विचारलं होतं, चौरस आपले आलेत किती मिळाले 14, पण आता आपल्याला चौकोन मोजायचे. सांगितलेल्या पद्धतीमध्ये आडव्या संख्येची बेरीज गुणुले उभ्या संख्येची बेरीज करायची. 1 2 3, 3 3 6, 6 4 10, 10 5 15. ओके, आडवा संख्येची बेरीज किती आली 15 आली. गुणाकारामध्ये आता उभ्या संख्येची बेरीज 1 अधिक 2 किती आले 3, 15 त्रिक 45. हे काय आलं चौकोनांची संख्या आणि चौरसांची संख्या आली 14. येते लक्षात. याच्यानंतर पुढचं एक गणित बघूयात. बघा लगेच. बघा मित्रांनो, दिलेल्या प्रश्नामध्ये फक्त चौरस मोजा असं विचारलं होतं, पण आपण चौकोन पण मोजून घेऊयात, काही अडचण नाही. बघा चौरस अगोदर मोजून घ्या, जेवढे चौरस दिसतात ज्याच्या बाजू समान आहे तो चौरस मी तुम्हाला सांगितलंय. 1 2 3 4 5, क्लिअर 5च चौरस आहे, याच्यामध्ये दुसरं काही मोजत बसायची नाही, काही गरज नाही, कारण याच्या 5च इथं चौरसांच्या बाजू समान दिसत आहेत म्हणजे 5च आहेत. आता याच्यात चौकोन मोजूयात, मी सांगितल्याप्रमाणे नंबर द्यायचे तुम्हाला 1 2 आणि 3, 1 2 आणि 3. इथं काळजी काय घ्यायची मी तुम्हाला सांगतो. बघा आधी काय करायचं, आडव्यांची बेरीज करा, 1 2 3 आणि 3 6. ओके, हे आडवे किती मिळाले तुम्हाला 6. आता उभ्यांची बेरीज करा, 1 2 3, यांची पण बेरीज काय मिळाली 6. पण इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची तुम्हाला, हा 2 जो तुम्हाला दिसतोय चौकोन हा दोन्हीमध्ये कॉमन आहे, उभ्यामध्ये आणि आडव्यामध्ये कॉमन आहे, म्हणून -1 करायचं तुम्हाला. बघा 6 आणि 6 काय झालं 12, -1 बरोबर किती 11. इथं चौकोन किती मिळाले 11 आणि चौरस किती मिळाले 5. याच्यानंतर पुढच्या आकृती बघूयात. बघा लगेच. बघा मित्रांनो, दिलेल्या आकृतीमध्ये चौरस मोजा असा प्रश्न आला होता, पण आपण इथं चौकोन पण मोजून घेऊयात. बघा मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला नंबर देऊन टाकायचे 1 2 3 4. ओके, आणि इथं 1, इथं 2 आणि 3, इथं उभे झाले 1 2 3, आडवे झाले 1 2 3 4. कायम लक्षपूर्वक बघायचे तुम्हाला. बघा काय करायचंय, चौरस मोजायचे तुम्हाला, सरळ आणि सोपी गोष्ट. आडव्यांची बेरीज करा, बेरीज नाही करायची, 1 2 3 4. ओके, किती झाले इथं लिहा 4. ओके, आडवे किती झाले 4. उभे आता बघा 1 2 3 किती झाले अधिक 3. इथे एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची तुम्हाला, हा एक जो आहे का दोन्हीमध्ये कॉमन आहे, आडव्यामध्ये आणि उभ्यामध्ये एक कॉमन आहे, म्हणून -1 लिहायचं तुम्हाला. ओके, आता बघा 4 आणि 3 7, -1 is equal to किती झाले 6. हे काय मिळाले तुम्हाला चौरस मिळाले. आता चौकोन मोजायचे. बघा अगोदर काय करायचं, चौकोनामध्ये आडव्यांची बेरीज करा. बघा 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10. ओके, अधिक आता उभ्यांची बेरीज तुम्हाला इथं करायची, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6. पण इथं पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा जो एक आलाय तो कॉमन आलाय म्हणून -1 लिहायचे तुम्हाला. बघा 10 आणि 6 किती झाले 16, -1 बरोबर उत्तर किती मिळालं 15. हे काय मिळाले चौकोन, आणि चौरस किती मिळाले 6. येते लक्षात, एवढं सोपं येते. याच्यानंतर एक परीक्षेला आलेला शेवटचा प्रश्न घेऊयात आणि त्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला चौकोन मोजा हे आपण आज शिकलं, चौरस मोजा हे पण आज आपण शिकलं. त्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपल्याला त्रिकोण मोजा, त्याच्यानंतर वर्तुळे मोजा, अर्धवर्तुळे मोजा, आयत मोजा या प्रकारची सर्व प्रकारची गणित आपल्याला घ्यायचे. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघत राहायचंय आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचंय. बघा याच्यानंतर पुढचं गणित घेऊयात. बघा मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेत आलेला आहे. याच्यामध्ये अगोदर आपण चौकोन मोजून घेऊयात. चौकोन मोजण्यासाठी मी तुम्हाला सांगितलंय 1 आणि 2, 1 आणि 2. आता मधल्या चौकोन सध्या लक्षात धरू नका, ओके, बाहेरच्या चौकोन लक्षात धरा. 1 आणि 2 यांची बेरीज किती झाली 3 गुणुले उभ्यांची बेरीज 3, 3 त्रिक 9. ओके, हे कुठले मिळाले बाहेरचे. आता मधले काउंट करा, 1 2 1 2. आता परत तेच 1 2 3 गुणुले 3 बरोबर 9, 9 9 18. हे तुम्हाला काय मिळाले? या आकृतीमधले चौकोन मिळाले. आता चौरस कसे मोजायचे हे पण मी तुम्हाला सांगितलंय. चौरस हे चौकोनापेक्षा नेहमी कमी असतात, हे तुम्हाला काय लक्षात ठेवायचंय. आपण अशा आकृती पाहिली होती, 1 2, आता बेदुनी हे 4 तुम्ही लक्षात आलं होतं, आणि एक उरलेला 1, हे झाले 5. ओके, हे चौरस बाहेरचे मिळाले, किती मिळाले? 5. आणि मध्ये पण सेम तशीच आकृती आहे, 4 अधिक 1 बरोबर किती मिळाले? 5. आणि म्हणून या दोन्ही मिळून 5 अधिक 5 किती होतात? 10. हे काय मिळाले? चौरस. आणि चौकोन किती मिळाले? 18. येते लक्षात? मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. आणि याच्यानंतर तुम्हाला मी पुढं त्रिकोण मोजा यावरती एकदम डीप बेसिक टू ॲडव्हान्स लेवलला परीक्षेत आलेले सर्व प्रश्न कव्हर करणार आहे. त्यामुळं तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचंय. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.